विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये दांडीचा महोत्सव. नगरपालिकेतील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी गैरहजेरीचा घेतला गैरफायदा. दिग्रस नगरपालिकेतील अनेक विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी यांनी शुक्रवारी थेट दांडी मारल्याचा प्रकार समोर आला आहे. दरमहा पगार वेळेवर मिळावा म्हणून शासनावर आक्रोश व्यक्त करणारे हेच कर्मचारी कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी मात्र गैरहजेरी लावण्याचे वेगवेगळे बहाणे आणि फंडे शोधताना दिसतात. यावेळी तर त्यांनी दिवाळीच्या सुट्ट्यांचा आडोसा घेऊन नगरपालिकेलाच दांडी मारली आहे. पत्रकारांनी जेव्हा प्रशासकीय अधिकारी अशोक सरकुंडे यांच्याकडे या गैरहजेरीबाबत विचारणा केली, तेव्हा त्यांचेही पितळ उघडे पडू नये म्हणून त्यांनी घाईगडबडीत सायंकाळी 5:30 वाजता गैरहजर कर्मचाऱ्यांची रजा मंजूर केल्याचा प्रकार उघडकीस आला. या कृतीमुळे अधिकारी कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला का, असा प्रश्न उपस्थित होत असल्याचे चर्चिले जात आहे. या हास्यास्पद पण गंभीर प्रकाराकडे पालिकेचे मुख्याधिकारी नेमकी कोणती भूमिका घेतात आणि रजेचा अर्ज न देता दांडी मारणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर काय कार्यवाही होते, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.